रसिकमित्र हो, नमस्कार. आज मी अमित कुमार शेलार आपणासमोर माननीय श्री बाबाराव मडावी यांची एक सुंदरशी कथा आपणासमोर अभिवाचन करत आहे. कथेचं नाव आहे तुटलेलं काळीज. ऐकूया माननीय श्री बाबाराव मडावी यांची कथा तुटलेलं काळीज. अनिल उद्ध्वस्त होऊन आपल्या झोपडीसमोर डोक्याला हात लावून बसला होता. त्याच्या डोळ्यात आसवांचं थर उमटलं होतं. सूर्य आकाशात तापला होता. संभा त्याचा बाप मोलमजुरी करून घरी परतला होता. त्याचा घामानं भिजलेला मळकट चेहरा दारिद्र्यानं अजूनच थकून गेलेला दिसत होता. आपलं जवान पोरगं डोक्यावर हात ठेवून विचाराच्या तंद्रीत बसू बसलेलं बघून संभाला धसकाच बसला. आपल्या पोराजवळ जाऊन त्यानं पाठीवर हात फिरवला. काऊन रे पोरा, काय झालं? असं हिरमुसलेला होऊन बसलायस? तू एकुलता एक पोरगा. तुझी माय गेल्यापासनं तुला तळ हातावरील फोडाप्रमाणे जोपासला. अरे कालिजात जाऊन आला की नाही? दुरडीत भाकरी ठेवली होती, खाल्ली का नाही? अरे बा, आज तुझ्याजवळ काही बोलायचं आहे. काय बोलतोस? हं? अरे काय बोलतोस? बार माझं सखा पाटलाच्या पोरीवर प्रेम झालं या. अरे काय म्हणतोयस? आपण गरीब माणसं, ते इज्जतदार, अशी कशी र ती पो पोर देतील र? नको र बाबा, विचार बी करू नग. अरे श्रीमंत माणसं झोपडीतल्या पोराला पोरगी देतात वैर, विचार सोडून दे. पण बा, लता माझ्यावरती जीव टाकतीया, तिचा विश्वास वाटतो. अरे पोरा, तू शिक्षणात लक्ष घालायचं सोडून भलत्याच प्रेमात कशाला पडलास? पण बा, ती भेदभाव करत नाही. अरे जा, इचरून ये तिला. ती समजदार असेल र, पण तिच्या घरची माणसं थोडीच आपल्यासारख्या गरीब माणसाला सांभाळून घेतली. आणि दुनियेत माणसाचं माणसाचा माणसाचा भेदभाव करतात, माणसंच माणसाचा भेदभाव करतात. जा, इचरून ये. वडिलांच्याकडून परवानगी मिळालेली पाहून अनिलच्या चेहऱ्यावर तजेला उमटला. बापानं दुरडीत करून ठेवलेली अर्धी भाकरी चटणी संग तो खाल्ला खायला लागला. संभाचा जीव जागेवर नव्हता. सूर्याची तापलेली किरणं झोपडी झेलत होती. दुसऱ्या दिवशी संभा शेतात खोडं कुंदा काढण्यासाठी निघून गेला आणि इकडं अनिल लताच्या भेटीसाठी तिच्या घरी गेला. त्याला पाहताच ती बहरून गेली आणि हसायला लागली. आज सकाळीच आलास? हो, तुझ्याशिवाय करमत नाही मला. हम्म, अभ्यास करतोस का नाही? हो, करतो ना, करावंच लागल. अगं त्याशिवाय माझा एक विकास कसा होईल? माझे वडील कष्टाची कामं करतात. त्यांचं आयुष्य सुख त्यांच्या आयुष्यात सुख आणायचं आहे. झोपडीतलं आमचं जीवन कसं बदलेल ग? हो, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. अनिल, तू किती समजूतदार आहेस. <laughs> अगं तू देखील एवढी श्रीमंताची मुलगी, पण माझ्यासारख्या गरिबाशी मैत्री करतेस, यात तुझा मोठेपणा जाणवतो. लता, आज मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. अरे काय बोलणार आहेस? हं? असं काय महत्त्वाचं सांग बोलणार आहेस, सांग ना. लता, मी माझ्या बापाची परवानगी घेऊन आलो आहे. मी मी तुझ्यावर प्रेम करतो ग. माझ्याशी खरंच लग्न करशील का? ती लाजून चूर झाली. तिच्या गालावर आनंदाची खळी उमटली. हो, करीन तुझ्याशी लग्न, बस एवढंच. अगं पण मी झोपडीत राहणारा, समस्येत वाढणारा, वावरणारा, तुझा आई वडील तयार होतील काय? माझ्या बापाला हीच शंका आहे ग. दोघांचं संभाषण चाललेलं असताना तेवढ्यात सकापाटे आले. कोण आहे ग हा? माझा मित्र आहे. अरे तू कुणाचा मुलगा? मी मी सांबाचा मुलगा. हा सांबा म्हणजे गावच्या शेवटची झोपडी सांबाचीच ना? हो, ते आमचंच घर. लता आपल्या वडिलांना अनिलबद्दल माहिती सांगत होती. बाबा, अनिल अतिशय चांगला मुलगा आहे, गुणी आहे, अभ्यासू आहे, माझा मित्र.